शहर विकास आघाडीच्या माध्यमातून एक सक्षम पर्याय देण्याचा प्रयत्न हा या निवडणुकीच्या निमित्तानं मी केलेला आहे. सर्व पक्षांना मी आवाहन केलं होतं की आपण सगळेजण एकत्र येऊन या सगळा जो काय भय आणि भ्रष्टाचार अशा पद्धतीचा जो कारभार आहे, या कारभाराच्या विरुद्ध, या सत्ताधाऱ्यांच्या विरुद्ध त्या ठिकाणी एकत्र येऊन आपण हा लढा त्या ठिकाणी द्यायचा आहे. आणि याच आवाहनाला सगळ्याच पक्षातल्या, राजकीय पक्षातल्या नेत्यांनी प्रतिसाद दिला, पाठिंबा दिला आणि त्याच्यातनं ही शहर विकास आघाडी त्या ठिकाणी आम्ही एक सक्षम पर्याय म्हणून बनवलेला आहे. खरं तर हा एक कणकवली पॅटर्न म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या निमित्तानं जातोय आणि म्हणूनच या निवडणुकीकडे साऱ्या महाराष्ट्राचं, या जिल्ह्याचं आणि कणकवली शहरवासियांचं लक्ष त्या ठिकाणी लागून राहिलेलं आहे. खरं तर जो सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये जो जनतेचा आक्रोश आहे, जो भ्रष्टाचाराचा कळस या सत्ताधाऱ्यांनी गाठलेला आहे आणि कुठेतरी आम्हीच या शहराचे मालिक आहोत, मालक आहोत अशा प्रकारची यांची भूमिका आहे आणि हम करे सो कायदा या सगळ्या प्रवृत्तीला इथली जनता कंटाळलेली आहे, त्रस्त आहे आणि म्हणून हा उद्रेक या ठिकाणी होताना दिसतोय. आज आपण पाहिलं असेल की ज्यावेळी मी उमेदवारी अर्ज दाखल करण्याकरता तहसीलदार कार्यालयाकडे आलो त्यावेळी शहरातली उत्स्फूर्त जनता या सगळ्या म्हणजे कणकवलीवासियांचा एक एल्गार या निमित्तानं या उमेदवारी अर्ज भरताना आपल्याला दिसला आणि म्हणून कुठंतरी हेच वातावरण निवडणुकीच्या दोन तारीखला मतदानापर्यंत आणि तीस तीन तारीखला निकालापर्यंत नेण्याचा प्रयत्न या निमित्तानं आहे. प्रत्येक मतदाराशी जवळजवळ तेरा ते चौदा हजार मतदार हे या कणकवली शहरामध्ये आहेत आणि या सगळ्या मतदारांच्या घरोघरी त्या ठिकाणी जाणं आणि आपली भूमिका मांडणं हे या निमित्तानं मी करणार आहे. आणि त्याचबरोबर सतरा नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदाचा उमेदवार निवडून आणण्याच्याकरता जनतेच्या आशीर्वादानं त्या ठिकाणी माझे प्रामाणिक प्रयत्न राहणार आहेत.